श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ धार्मिक कथा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्रिपुरवाती आणि त्रिपुर हवन कसे करायचे याबद्दल माहिती घेणार आहोत. तसेच त्रिपुरारी पौर्णिमा आणि त्रिपुरवात लावण्याचा मुहूर्त हे या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्या अगोदर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. कार्तिक शुक्ल पौर्णिमा म्हणजेच त्रिपुरारी पौर्णिमा. त्रिपुरारी पौर्णिमा दिवशी भगवान शिवांनी त्रिपुरासुराचा अंत केला होता. ज्याप्रमाणे भगवान शिवांनी देवांवर कृपा केली आणि त्रिपुरासुराचा अंत केला, देवाप्रमाणेच आपल्या जीवनातील देखील अंधकार, नकारात्मकता दूर व्हावी, आपल्या जीवनातील सर्व समस्यांचे निवारण व्हावं म्हणून त्रिपुरारी पौर्णिमा दिवशी भगवान शंकराच्या मंदिरात किंवा आपल्या स्वतःच्या घरी दीपदान करावे. तसेच त्रिपुरा राक्षसाचे प्रतीक म्हणून 750 त्रिपुरातील मंत्रोक्त हवन या दिवशी करतात. या दिवशी भगवान शिवाचं पूजन केलं जातं आणि त्यांना अभिषेक केला जातो. त्रिपुर पौर्णिमाचे महत्त्व, महात्म्य शिवपूजनाचा तसेच त्रिपुरवात हवनाचा मुहूर्त, त्रिपुरवात कशी लावावी, कोणते मंत्र म्हणावे, या दिवशी कोणती आध्यात्मिक सेवा करावी, हवन कसं करावं, अशी सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. यावर्षी कार्तिक शुक्ल पौर्णिमा तिथी प्रारंभ होणार आहे 15 नोव्हेंबर 2024 रोजी सकाळी 6 वाजून 19 मिनिटांनी सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी 16 नोव्हेंबर 2024 रोजी रात्री 2 वाजून 28 मिनिटांपर्यंत चालेल. कार्तिक पौर्णिमेचे व्रत 15 नोव्हेंबर 2024 वार शुक्रवार रोजी केले जाईल. शिवपूजन असेल किंवा त्रिपुरवात आपण जी लावतो ती प्रदोष समयी संध्याकाळी लावले जाते, म्हणून 15 नोव्हेंबर रोजी संध्याकाळी आपल्याला त्रिपुरवाती लावायच्या आहेत. ज्यांना 15 नोव्हेंबर रोजी त्रिपुरवातीचं हवन करायला जमणार नाही त्यांनी, किंवा आपल्याला जर त्रिपुरवाती उशिरा उपलब्ध झाल्या तर आपण या त्रिपुरवाती पौर्णिमेनंतर देखील एखाद्या संध्याकाळी प्रदोष समयी त्रिपुरवातीचं हवन अवश्य करावं. हवन करताना मंत्र साधना महत्त्वाची असते, त्यामुळे जरी उशिरा आपल्याला उपलब्ध झाल्या तरी सुद्धा आपण मंत्रोक्त हवन उशिरा का होईना अवश्य करा. या ज्या त्रिपुरवाती आहेत या त्रिपुर दैत्याचं प्रतीक म्हणून याचा हवन या दिवशी केले जातात. त्रिपुरवाती आपल्याला बाजारामध्येही सहज उपलब्ध होतील. 750 वाती असतात. बाजारात उपलब्ध नाही झाल्या तर आपण या वाती घरी देखील बनवू शकतात. फक्त कापूस आणावा आणि ही वात आपण घरच्या घरी बनवू शकतात.
समजा एखाद्याला वातीच उपलब्ध झाल्या नसतील तर त्यांनी काय करावं? मंत्रोक्त हवन करा, शुद्ध तुपाची आहुती द्या, तरीसुद्धा ती अत्यंत फलदायी ठरेल. हवन कसं करायचं ते आपण जाणून घेऊया. या दिवशी आपल्याला भगवान शिवाचं पूजन करायचं असतं, त्यांचा अभिषेक करायचा असतो. संध्याकाळच्या वेळेला म्हणजेच प्रदोष समयी त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी भगवान शिवाच्या शिवलिंगावरती आपल्याला अभिषेक करायचा आहे. ही पूजा संध्याकाळी सुरू करायच्या अगोदर आपल्याला ज्या 750 वाती असतात या वाती प्रथम शुद्ध तुपामध्ये भिजत ठेवायच्या आहेत, म्हणजे त्याचं हवन चांगलं होतं व ती भिजत ठेवून मग आपल्याला पूजेला सुरुवात करायची, म्हणजे आपली पूजा होईपर्यंत या वाती चांगल्या भिजतील आणि त्यांचा हवन चांगल्या रीतीने होईल. संध्याकाळी शुद्ध तुपाचा दिवा लावून घ्यायचा. दिवा लावल्यानंतर गणेश पूजन करायचं. एका तामणामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती घ्यायची, तिला शुद्ध पाण्यानं, पंचामृताने, पुन्हा शुद्ध पाण्याने स्नान घालायचं. देवघरामध्ये एखादा पाट किंवा चौरंग ठेवावा, त्यावरती शुभ्र वस्त्र म्हणजे पांढरे वस्त्रे जे भगवान शिवांना प्रिय आहे ते वस्त्र अंथरायचे आहे. त्यावरती अक्षता टाकून गणपती बाप्पांची मूर्तीची स्थापना करावी. त्यानंतर आपल्या घरात शिवलिंग असेल तर ते तामणात घ्यायचं. ज्यांच्याकडे शिवलिंग नसेल त्यांनी सुपारी घ्या आणि तामणामध्ये भगवान शिवाला शुद्ध पाण्याने, त्यानंतर पंचामृत किंवा दुधानं, दूध कच्चं असेल तर दूध घ्यावं, पिशवीतील किंवा उकळलेलं, उकळून गार केलेलं दूध घेऊ नका. ओम नमः शिवाय किंवा शिवअष्टोत्तर शतनामावलीने चमचाभर पळीभर पाणी टाकून भगवान शिवांच्या पिंडीला अभिषेक करायचा. यानंतर बेलपत्र उपलब्ध झालं तर बेलपत्र अवश्य व्हावं, फुले व्हावीत. भगवान शिवाच्या पिंडीला म्हणजे शिवलिंगावरती भस्म लावावं आणि ते भस्म आपल्या कपाळालाही लावावं. अशा रीतीने प्रदोष काळात भगवान शिवांना प्रथम अभिषेक करून घ्यायचा. अभिषेक केल्यानंतर आपण आता हवन करणार आहोत. हवनासाठी आपल्याला साहित्य काय लागेल? आपल्याला लागेल एक हवनकुंड. हवनकुंड नसेल तर मातीची पंती मोठी भेटती ते घेतली तरी चालेल. त्यानंतर 750 त्रिपुरवाती घ्याव्यात. प्रथम ज्या ठिकाणी आपण हवन करणार असाल, शक्यतो पूर्व बाजूला आपल्या घरात पूर्व दिशेला हवनकुंड स्थापित करावं. त्यासाठी प्रथम जमिनीची पूजा करायची आहे. हळद, कुंकू, अक्षता, फुलं व्हायची. ओम श्री वास्तुपुरुषाय नमः या मंत्राचा मनातल्या मनात जप करायचा आहे आणि ते हवनकुंड त्या ठिकाणी ठेवायचं आहे. हवनकुंडाची देखील हळद, अक्षता, फुलं वाहून पूजा करायची. आता आपण पूजा सुरू करायच्या अगोदर ज्या त्रिपुरवाती तुपामध्ये भिजत घातल्या होत्या त्या वाती घ्यायच्या आहेत आणि त्या हवनकुंडामध्ये ठेवून द्याव्यात. कापूर आणि आपल्या घरातील दिव्यातून अग्नी घेऊन त्रिपुरादी प्रज्वलित कराव्यात. या त्रिपुरवाती का जाळतात? तर त्रिपुरवाती त्या त्रिपुर दैत्याचं प्रतीक म्हणून त्यांचा त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी हवन केलं जातात.
कारण या दिवशी भगवान शिवानं त्रिपुर या दैत्याचा वध केला होता. त्रिपुर दैत्याची कथा. त्रिपुर दैत्यानं ब्रह्मदेवाची आराधना केली, त्यांना संतुष्ट करून घेतला आणि इतर देवांनी त्याच्या या आराधनेत विघ्न आणण्याचे पुष्कळ प्रयत्न केले, परंतु व्यर्थ गेले. ब्रह्मदेवांनी त्याला वर दिला तेव्हा त्रिपुरानं मला अमरत्व प्राप्त व्हावे असा वर मागितला. वर मिळाल्यामुळे त्यांनी सर्व देवांना सतावून सोडलं. प्रत्यक्ष भगवान विष्णूंनाही त्रिपुराचा प्रतिकार करता आला नाही. तेव्हा शेवटी भगवान शंकरांनी 3 दिवस युद्ध करून कार्तिक शुद्ध पौर्णिमेला त्रिपुरासुराचा वध केला आणि देवाचं गेलेलं वैभव त्यांना परत मिळवून दिलं. देव आनंदी झाले. त्यांनी भगवान शंकराचे आभार मानले, स्तुती गायली, दीपोत्सव साजरा केला, ज्यालाच देव दीपावली असे देखील म्हणतात. देवाप्रमाणेच आपल्या जीवनातील संकटाचे निवारण व्हावे, आपल्या आर्थिक आरोग्याच्या समस्या याचे निवारण व्हावं म्हणून, तसंच आपल्या जीवनातील अंधकार दूर होऊन आपल्या जीवन प्रकाशमय व्हावं म्हणून या दिवशी भगवान शंकराच्या मंदिरात किंवा आपल्या घरामध्ये दीपदान केलं जातं. म्हणून आपण प्रत्येकाने या दिवशी त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी या अशा पद्धतीचा हवन करायचा आहे. हवन सुरू असताना आपल्याला काही मंत्राचं पठण करून हवन करायचं आहे. सुरुवातीला स्वामींचा मंत्र श्री स्वामी समर्थ नमः स्वाहा या मंत्राचा स्वाहाकार करायचा आहे. स्वाहा म्हणताना तुपाची आहुती द्यायची आहे. या मंत्राचा आपण 11 वेळा किंवा 21 वेळा आहुती द्यायची आहे. त्यानंतर महामृत्युंजय मंत्र आहे. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनात मृत्युमोक्षी अमामृतात नमः स्वाहा या मंत्राचा देखील यथाशक्ती आपण पठण करून आहुती द्यायची आहे. असे आपल्याला 11 वेळा या मंत्राची आहुती द्यायची आहे. त्यानंतर त्रिपुरारी मंत्र ओम श्री त्रिपुरांतकाय नमः स्वाहा. स्वाहा म्हणताना शुद्ध तुपाची आहुती द्यायची. असं आपल्याला 11 किंवा 21 वेळेला पठण करून आहुती द्यायची आहे. अशा या तीनही मंत्राचा आपण मंत्रोक्त हवन करायचा आहे. या व्यतिरिक्त आपण कुलदेवतेचा नवार्णव मंत्र ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चये किंवा माता लक्ष्मीचा कुठलाही मंत्राचा हवन हे हवन सुरू असताना शुद्ध तुपाची आहुती देऊन आपण करू शकतात. हवन केल्याने आपल्या घरातील नकारात्मकता दूर होते, घरामध्ये शांती प्रस्थापित होते आणि मग आपल्या सर्व ज्या समस्या असतात त्याचं आपोआपच निवारण होतं. हवन झाल्यानंतर हवन कुंड तसाच शांत होऊन द्यायचा आहे. शांत झाल्यानंतर हवनाची जी राख असते ती राख आपल्या घरात आजूबाजूला टाकायची आणि ते राख आहे त्यातील भस्म भगवान शिवांना म्हणजेच शिवलिंगावर ते लावावं. फोटो असेल तर फोटोला लावा. पूजेमध्ये आपण शिवलिंग मांडलेलं असतं, त्या दिवशी संध्याकाळी पूजा तशीच ठेवावी. दुसऱ्या दिवशी सकाळी पूजा हलवून घेतली तरी चालेल. फुलं असतील किंवा बाकीचे निर्माल्य असेल तर ते वाहत्या पाण्यात विसर्जन करावे. अशा पद्धतीने त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी आपण त्रिपुरा राक्षसाचं प्रतीक म्हणून 750 त्रिपुरातील मंत्रोक्त वाती या जाळायच्या आहेत. भगवान शिवाच्या कृपेने आपल्या घरातील नकारात्मकता दूर होईल, आपल्या सर्व समस्यांचे निवारण व्हावं हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.